दोडका केलेला आहे, मस्त असा दोडका झालाय, वरण केलेलं आहे, भात केलाय आणि दही आणि चपाती, त्याच्याबरोबरच खायला काकडी घेतल्या, पात्राची भाजी घेतल्या. तुम्ही बी नक्की सांगा मला पात्राची भाजी तुम्ही कधी खाल्लाय का? तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मस्त असं दोडक्याची भाजी तर खूप छान बनते, चला बनवूया बघू. मी मनीषा, Manisha kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दोडक्याची भाजी, तर भरून करणार आहोत दोडके. तर त्यासाठी बघा शेंगदाणे घेतले अर्धी वाटीभर, तीळ घेतले, ते खोबरं किसून घेतले वाळलेलं, लसूण घेतलाय, मिरच्या घेतल्या त्या, कोथिंबीर घेतलंय, टमाटो घेतलाय. आता शेंगदाणे पहिलं भाजून घेऊया. जर भाजायला आले त्याच्यात तीळ बी भाजून घेऊया. टाकूया खोबऱ्याचा किस बी, हलवून भाजून घेऊया. भाजले ते काढून घेऊया एका प्लेटात. टाकूया लसूण मोडून, त्याचा तुकडा ते बी भाजून घेऊया. भाजले बघा मिरची, लसूण, अद्रक भाजले. गॅस करूया बंद आणि ह्याला थंड करून घेऊया. तर दोडकंच आपण किसून घेऊया. दोडकं देशी दोडकं घेतलेत बघा मी, एकदम बारीक बारीक दोडकं आहे ते, बघू शकता किती मस्त. गावाकडनं आणलं होतं येताना. आता सगळं दोडकं असंच किसून घेते. आपण किसून घेतलेलं आहे, साईडला ठेवलंय. आता इथे बी थंड झालंय, मिक्स घेऊया. तर मिक्सरला लावून घेऊया आपण. टाकूया लसूण, मिरची, अद्रक, चवीप्रमाणे मीठ, तिखट 1.5 चमचा, पावडर 1 चमचा, मसाला 1 चमचा, हळद अर्धा चमचा. आता याला मिक्सरला लावून घेऊया. घेतलंय बघा, मस्त असं बारीक झाले, पाणी बिनी काय अजिबात वापरलेलं नाही. एका प्लेटात काढून घेते. छान असं बारीक करून घेतलेलं आहे आणि अजिबात ते किती तेल सुटले बघा. तर खोबरं बिबरं नाही किसून घातलं होतं, छान भाजलं होतं म्हणताना एकदम तेलकट झालाय मसाला सगळा, बघू शकताय तुम्ही. आता आपण कापून घेऊया, घेतलेलं कापून घेऊया. पहिलं घेतलंय दोडकं घ्यायचं, अशी कट करून घ्यायची आणि असं मध्ये कापायचं, जसं वांग कापतोय आपण असं खाली थोडंसं सोडायचं, असं कापून घ्यायचे. किडके बिडके आहेत का बघूनच कापा. हे पहा असं पुरा शेवटपात्र नाही कापायचं, थोडं थोडं ठेवायचं. आता सगळे असेच कापून घेते. ओके बघा असे कापून घेतलेले आहेत. आता काय करूया, मसाला पण ह्याच्यात भरून घेऊया. तर याला साईडला ठेवूया, मसाला घेऊया. ठेवायचा असं म्हणजे काळे पडत नाहीत. थोडंसं वतूया त्याच्यात तेल. तेल काय वतायची गरज नाही, तरी तुम्हाला लागलं तरी वतू शकताय. मी थोडंसं वतते. तुमचा मसाला कोरडा झाला असला तर वतूनच भरा. सगळं मिक्स करूया हाताने. बघा घ्यायचा पाण्यातून, जसं वांगी भरतोय तसंच भरायचं, असं दाबून घ्यायचं. देऊया साईडला. आणि कवळीच दोडकं घ्या, लय जास्त निबार घेऊ नका, निबारमध्ये बी असतात. आता सगळे दोडके असंच भरून घेते. तर बघा त्याला सगळा भरून घेतलेला आहे, मस्त असा छान मारपत्र भरलाय. हे थोडासा मसाला उरलेला आहे, ते आपल्याला नंतर काम येईलच. आता गॅसवर ठेवलाय पॅन, पॅन चांगला गरम झालाय, त्याच्यात ओतूया तेल. गरम झाले, त्याच्यात टाकूया 1 चमचा जिरं, हिंग, टमाटो कापून घेतले, कढीपत्ता ठेवूया. एकदम माझ्या पद्धतीने करून बघा, न खाणार बी दोडका खाणार, एवढा मस्त असा होतोय. तर ह्याच्यात टाकूया हळद अर्धा चमचा, चमचा लाल तिखट, छान मिक्स करून घेऊया.
टाकूया दोडका भरलेले, काय थोडंसं मीठ. भाजीला हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. वाफवून घेऊया असंच. मिनिटं झाले बघा, तेल सुटले बघा कडेने, किती छान झाले. आता मिक्स करून घेऊया. किती छान दिसायला लागले ना. आणि लाल तिखट मी जास्त वापरले म्हणून कम तिखट आहे, जास्त तिखट नाही मिरची. तुमची तिखट असते तर थोडी कमी कमी वापरूनच बनवा. थोडंसं गरम पाणी वतूया, थोडंसं वता, उरलेला मसाला घालूया आणि एकदा मिक्स करून या भाजीला. आणि एक 5 मिनिटं झाकून शिजवूया. शिजले का दोडका? तर मस्त शिजले, बघू शकताय तुम्ही किती छान वर तरी बी आल्या. दाखवते बी तुम्हाला. शिजलेले आहे बघा, बघू शकताय कट व्हायला लागल्या बघा, छान शिजल्या. आणि गॅस कमी करूनच शिजवा आणि मध्ये मध्ये हलवत राहा, नाहीतर करपून जाईल खाली. वरनं टाकूया कोथिंबीर आणि खायला भाजी रेडी आहे. चपाती बरोबर खावा, भाकरी बरोबर खावा, भाताबरोबर खावा, तोंडी लावून मस्त लागते. नक्की करून बघा तुम्ही बी. आणि व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. शेवटपात्र व्हिडिओ बघितला पाहिजे. तुमचं मनापासून धन्यवाद. बाय.